नमस्कार मित्रांनो मी उदयलाळ पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं सामान्य बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आठ तारखेपासून तार संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर होय मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता आठ जून पासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर पण आठ तारखेपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर आणि हा पाऊस पेरणी योग्य असणार आहे काय या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवाती शेवट पर्यंत पाहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तागार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल बेलला ऑल करा यामुळे येणारा या प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची आपण की आता आठ तारखेपासून तार संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर पण आठ तारखेपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर आणि हा पाऊस पेरणी योग्य असणार आहे का आणि पेरणी करण्यापूर्वी पाऊस हा किती पडायला हवा की ज्यामुळे दुबार पेरणीचं संकट आपल्यावर येणार नाही याबद्दल सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती दिली जाणार आहे तर बघा मित्रांनो हवामान खात्याच्या लेटेस्ट अंदाजानुसार आता जून महिन्यात संपूर्ण राज्यात सरासरीच्या एकशे सहा ते एकशे दहा टक्के पाऊस पडणार आहे आणि त्याचबरोबर दुसरी आलेली अपडेट अशी आहे कि मान्सून हा तळ कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग मध्ये या ठिकाणी सहा ते सहा जून आसपास दाखल होणार आहे आणि तिथपासून म्हणजे आठ तारखेपासून समोरील आठ दिवस संपूर्ण राज्यामध्ये जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे यामध्ये खास करून कोकण त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ खान्देश या प्रत्येक विभागातील प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक खेड्यात आपल्याला आठ तारखेपासून पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे मग दुसरा प्रश्न हा पाऊस पेरणीयोग्य असणार आहे का तर मित्रांनो आनंदाची वार्ता आहे की हा पाऊस पेरणीयोग्य असणार आहे म्हणजे या वर्षी आपल्या सर्व पेरण्या वेळेवरती होण्यास शक्यता आहे परंतु घाई नको गडबड नको जमिनीमध्ये त्या ठिकाणी ओल आतपर्यंत जाऊ द्या ओल ही कमीत कमी पंचाहत्तर सेंटीमीटरपर्यंत गेली तरच आपण पेरणीचा विचार करान असं म्हटलं आहे की दोन पावसं ही जमिनीतील गरमी काढण्यासाठी जातात तर दोन पावसं जाऊ द्या त्यानंतर पावसाचा अंदाज बघून आणि जमिनीतील ओल पाहून जर आपण पेरणी केली तर मला वाटतंय दुबार पेरणीचं संकट यावर्षी अजिबात कुणावरही येणार नाही आणि येऊ नये अशी ईश्वरचरणी कळकळीची माझी आहे प्रार्थना तर इथून पुढे पावसाबद्दल अचूक माहिती जाणून घ्यायची असेल पाऊस कधी कुठं कसा किती कोसळणार याबद्दल लेटेस्ट माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र आवडला तर असणार हा व्हिडिओ तात्काळ एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की की शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार